नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे रेणूच्या व्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत दिवाळीचा चिवडा आणि शेवपासून तर्रीदार मिसळ. मटकीची उसळ बनवण्याकरता मी इथे छान मोड आलेली पाव किलो मटकी घेतली आहे. आता ह्या मटकीला मी उकडून घेणार आहे. ह्याकरता मी काय केलंय, मी एका कढईमध्ये इथे पाणी गरम करत ठेवलंय. त्यामध्ये मी आता मीठ घालणार आहे. मी एक चमचा मीठ घालतीये, हळद घालणार आहे आणि ह्याला उकळी आली की ही मटकी त्यामध्ये सोडणार आहे. मी तिला शिजवून घेणार आहे. हे पहा, पाण्याला छान उकळी आली. मी आता ही मटकी त्यामध्ये सोडते आणि त्याला शिजवून घेते झाकण ठेवून. आपली मटकी आता शिजून झाली आहे. मी गॅस बंद करते आणि मटकी वेगळी काढून घेते उसळ करता. आणि हे जे पाणी आहे मटकी शिजवलेलं ते आपण तर्री करता म्हणजेच रश्श्याकरता वापरणार आहे. तर्री बनवण्याकरता मी इथे एक कांदा, मोठा कांदा उभा चिरून घेतलाय आणि तो तेलामध्ये परतून घेतला. थोडंसं सुकं खोबरं घेतलंय, आलं लसूण घेतलाय, तमालपत्र घेतले दोन, दालचिनीचे दोन तुकडे, एक मोठी विलायची, तीन चार लवंगा आणि तीन चार काळी मिरी, इथे धने घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपण पहिल्यांदा ड्राय इंग्रेडियंट्स सगळे बारीक करून घेऊया. मी सुकं खोबरं घातलंय, आता धने घालतीये, गरम मसाले घालतीये. हे एकत्र पहिल्यांदा मी मिक्सरमधून बारीक करून घेते. हे अशा पद्धतीने मी ते बारीक करून घेतलंय. आता ह्यामध्ये मी आलं आणि लसूण घालतीये, भाजलेला कांदा घालतीये आणि कोथिंबीर. हे अशा पद्धतीने आपण वाटण बारीक केलं की ह्यामध्ये पाण्याची गरज लागत नाही, त्या कांद्यामध्येच ते सगळं मिक्स होऊन बारीक होतं. हे अशा पद्धतीने मी वाटण बारीक करून घेतलं आहे. मटकीची उसळ करण्याकरता मी इथे एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, थोडा कढीपत्ता घेतला आहे आणि गार्निशिंगकरिता कोथिंबीर घेतली. गॅसवर मी कढई ठेवून त्यात एक चमचा तेल टाकला आहे. आता त्यात मी जिरं टाकते, हिंग, कढीपत्ता, कांदा. आता ह्याला मिक्स करून घेऊया. आता ह्यात मी थोडी आलं लसूण पेस्ट घालतीये, कांदा लसूण मसाला आणि जी मटकी उकडून घेतली होती ती आता मी ह्यामध्ये घालतीये. त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता मी त्यात कोथिंबीर घालतीये, चवीनुसार थोडंसं मीठ घालतीये आणि ह्याला परत एकदा मिक्स करून आपली उसळ रेडी झाली. आता ही मी वेगळ्या भांड्यामध्ये हिला काढून घेते. आपलं तर्रीचं वाटण रेडी झालं आहे. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. त्याकरता मी एक टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, थोडासा कढीपत्ता घेतला आहे, दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि एक चमचा जिरं घेतले. मी गॅसवर कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. ते तेल गरम झाले. आता त्यामध्ये मी जिरं घालतीये. जिरं तडतडलं की त्यामध्ये मी कढीपत्ता घालतीये, टोमॅटोची प्युरी. ह्यामुळे काय होतं, भाजीला छान तर्री येते आणि कलर येतो, जे आपण सॅम्पल बनवतो त्याला. प्युरी छान परतली गेली आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडर घातली, कांदा लसूण मसाला घातला. आता ह्याला छान परतते. काही ठिकाणी ह्या तर्रीला सॅम्पल म्हणतात, काही लोक रस्सा म्हणतात. जसा प्रांत तशी भाषा आणि प्रत्येक ठिकाणची मिसळ बनवायची पद्धत सुद्धा वेगवेगळी. पुणेरी मिसळ वेगळी असती, कोल्हापुरी मिसळ वेगळी आहे. आता मी आज जी मिसळ बनवतीये त्यामध्ये मी फरसाणचा वापर केलेला नाहीये. आता नुकतीच आपली दिवाळी झाली आणि दिवाळीमध्ये आपल्याकडं चिवडा केलेला असतो आपण, त्या चिवडा घालून मी हे मिसळ बनवणार आहे. हे बघा, मी वाटलेला मसाला घातला. आता याला छान परतून घ्यायचंय तेलामध्ये.
हा मसाला छान तेलावर परतून झालाय. आता मी ह्याचं जे पाणी होतं आपलं मटकीचं शिजवलेलं ते पाणी घालतीये. मगाशी ज्या भांड्यामध्ये मी वाटण केलं होतं ते जरा धुवून त्यात पाणी घालते आणि चवीनुसार मीठ. आता हे छान असं मी हलवून घेते आणि आपल्याला याला छान उकळी येऊन द्यायची. यावर मी झाकण ठेवते आणि एक दहा मिनिट ह्याला उकळी येऊन द्यायची. आता आपण मिसळ वाढायला घेऊया. ही वाढण्याची सुद्धा एक पद्धत आहे. पहिल्यांदा मी जी केलेली मटकीची उसळ आहे ती घेणार आहे. मी बटाट्याची भाजी अगोदरच करून ठेवली होती. हे बघा, जर तुम्हाला बटाट्याच्या भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये मला बटाटा भाजी असं लिहून पाठवा. मी नक्कीच नेक्स्ट टाईम तुम्हाला बटाट्याच्या भाजीचा व्हिडिओ पाठवेन. त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे आपला दिवाळीचा जो आपण चिवडा बनवला होता, जो शिल्लक राहतो तो, जी शेव होती आपली दिवाळीची ती घालते मी यामध्ये आता. आणि जी तर्री बनवली मी आत्ता ती घालते. काय मस्त कलर आलाय. ह्याच्यावर थोडं कोथिंबिरीने मी गार्निश करते. बाजूला स्लाइस. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.